नमस्कार मंडळी, आज आपण बनवत आहोत दलियाची खिचडी. त्यासाठी इथं आपण लागणारं साहित्य घेतलेलं आहे. एक टोमॅटो, एक मोठा पातळ चिरलेला कांदा, लसूण, थोडासा आल्याचा तुकडा, कढीपत्ता, मिरची. इथं काही भाज्या घेतलेल्या आहेत आपण. इथे मी एक कुकर तापायला ठेवलेला आहे गॅसवर. दलिया आणि मूगडाळ स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेले आहे आपण. इथे मी एक छोटी वाटी दलिया घेतलेला आहे आणि त्याच्या अर्धी वाटी मूग डाळ घेतलेली आहे. एक दोन चमचे तेल टाकून घ्या. आणि दोन चमचे तूप. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. इथे मी तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या टाकून घ्यायच्या. कढीपत्ता, एक तीन लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या बारीक चिरून, त्या टाकून घ्या. अद्रक थोडंसं मिक्स करून घ्या चांगलं. यामध्ये आता बारीक कट केलेला कांदा टाकायचा आहे, असा उभा पातळ चिरून घेतलेला आहे. परतून घ्यायला. एक टोमॅटो, आता आपण यामध्ये भाज्या टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून यामध्ये भाज्या ॲड करू शकता. सिमला मिर्च, गाजर असेल तर टाकू शकता. अर्धा चमचा हळद. आता यामध्ये आपण धुवून घेतलेला दलिया आणि मूग डाळ टाकून घेऊया. याला एक मिनिटभर आपण परतून घ्यायचे चांगलं. गरम पाणी टाकून घेऊया. मी एक वाटी दलिया आणि मूग डाळ घेतलं होतं, तर त्या हिशोबाने इथं तीन वाट्या पाणी घेतलेलं आहे गरम करून. यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. आणि याला आता कुकरचं झाकण लावून एक पाच ते सहा शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या. आपली मस्त अशी दलिया खिचडी तयार आहे. याला तुम्ही हवं तर वरतून अजून तडकाही देऊ शकता. आपली पौष्टिक अशी दलिया खिचडी आवडली तर नक्की ट्राय करा.